लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यात बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच कॅम्प. भाजपच्या वतीनं जातेगाव येथे पाचशे पन्नास कामगारांची करण्यात आली नोंदणी. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच करिता जातेगाव येथे ऑनलाईन करण्यासाठी कॅम्प आयोजित करण्यात आला होता. याबाबत सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या मोफत तीस प्रकारचे भांडी संचकरिता फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे व जिल्ह्यातील कामगारांना मोफत भांडी संच वाटप अधिकारी वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी पंचायत समिती सदस्य व भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे पदाधिकारी अभिषेक गाडेकर यांच्या विशेष प्रयत्नाने तालुक्यातील अनेक गावातील बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच मिळावी यासाठी जातेगाव येथे केवायसी कॅम्प ठेवण्यात आला होता. जातेगाव व पंचक्रोशीतील अनेक गावातील बांधकाम कामगारांना कित्येक दिवसापासून भांडी संचकरिता इकडे तिकडे भटकंती करावी लागत होती. हेच प्रकरण पंचायत समिती सदस्य अभिषेक गाडेकर यांना कळताच त्यांनी आमदार हरिभाऊ बागडे यांना सांगितले व त्यांच्या प्रयत्नाने हा कॅम्प जातेगाव येथे देण्यात आला. या ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून कामगारांनी गर्दी करायला सुरुवात केली होती. सकाळी दहा वाजता कामगार अधिकारी वर्मा यांच्या हस्ते नारळ फोडून केवायसी सुरू करण्यात आली. संध्याकाळपर्यंत पाचशे पन्नास कामगारांची केवायसी करण्यात आली. या ठिकाणी महिला कामगारांची संख्या जास्त प्रमाणात होती. या कार्यक्रमाला जातेगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे अधिकारी, पदाधिकारी या सर्वांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतलं.
त्याचं सेटअप भेटणार आहे, तीस भांडे आहेत त्याच्यात. मिक्सर, कुकर, ताट, वाट्या, डबा, वरगाडा, सगळं सगळं सामान आहे. त्याच्यानंतर हे भांडे भेटल्यावर तुम्हाला एक पेट्या मिळणार आहे. पेट्या, त्या पेट्यामध्ये सामान राहणार आहे, चटई, बॅटरी, डबे वगैरे सगळे. या दोन वस्तू घेतल्यावर तुम्हाला एक सांगतो की संभाजीनगरला माझं गोडाऊन बंद आहे आणि अभिनंदनचं याचं आभार माना गाडेकर साहेबाचं की तुम्हाला तिथं पाचशे हजार रुपये खर्च लागला असता तिथं यायला, हा कॅम्प त्यांनी गावात ठेवला. ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य पंचायत समितीचं की त्यांनी तो तिथं तुमचा खर्च वाचून हा कॅम्प इथं ठेवला आणि तुमचे पैसे वाचवले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. आता आमचं सक आता दहा साडे दहापासून आमचं काम चालू होईल. माझे तीन ऑपरेटर आहे, मला इथून सिल्लोडला जायचे, पूर्ण जिल्ह्याचं काम भांडे वाटप माझ्याकडे.
दोन हजार एकोणीस पासून मी पेट्या वाटतोय पूर्ण जिल्ह्यामध्ये. माझ्या आई बहिणी सगळ्या विनंती आहे, तुमचे चारशे पाचशे लोक असतील, आमचा एक तीन ऑपरेटर बसले, दोन पोरी आहेत, दोन पोरं आहेत. संध्याकाळी पाच साडेपाच पर्यंत आम्ही चालू ठेवू. तुमच्या सगळ्याचे के वाय सी अंगठे वगैरे देऊन टाकू आणि संबंधित भांडे त्या ट्रक या गावातील यांच्या ताब्यात देऊ. मग हे कार्यक्रमात ते भांडे वाटप करणार. के वाय सी अंगठे झाले, तुमचे के वाय सी अंगठे झाले की मला आम्हाला विचारू नका भांडे गावा भेटणार आहे. मी आता सांगून देतो तुम्हाला. के वाय सी अंगठे झाले, तुमच्या भांड्याचा ट्रक इथं येईल, पंचायत समिती ग्रामपंचायत ते भांडे ठेवले जातील, गाडेकर साहेब कार्यक्रमाचं नियोजन करतील, त्या दिवशी ते भांडे वाटप करतील. परंतु परंतु तुम्ही कोण्या गावचे, तुमचं नाव, मोबाईल नंबर सगळं रजिस्टरमध्ये इथं लिहून टाका. म्हणजे असं नका की भांडे वाटप करताना की कोणाचं भांडे दुसऱ्याला नाही जायला पाहिजे. सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट अजून सांगतो की नोंदणी झाल्यावर त्याचे फार फायदे आहेत. एकोणतीस योजना आहे. समजा आता एखादी मुलगी आहे वीस वर्षाची, तिची नोंदणी झाली, तिचं लग्न झालं, लग्नात तीस हजार रुपये भेटत. ती बाळंतीण झाली, नॉर्मल झाली, पंधरा हजार भेटत. सिजर झाली, वीस हजार रुपये भेटत. पहिली ते चौथी तर लगेच फर्स्ट इयरपर्यंत साठ हजार रुपये शिष्यवृत्ती भेटत. पन्नास वर्षाच्या वर, पन्नास वर्ष एक महिना झाला, तो माणूस जर गेला तर त्याच्या बायकोला दोन लाख रुपये भेटते, चोवीस हजाराचे पाच हप्ते भेटते, दहा हजार रुपये अंत्यसंस्कारचे भेटते. अशा खूप योजनांचा फायदा याच्यात. माझी विनंती आहे गाडेकर साहेबाला हाताशी धरा आणि ते एकोणतीस योजनाचा पूर्ण फायदा घरा घरा घरात टाका. आणि हे जे भांडे आहेत, हे जे भांडे आहेत, माझी विनंती आहे फक्त गडबड नका करू, कारण मी पुढे जाणार आहे, कारण माझे चार ऑपरेटर आहेत, त्यांना व्यवस्थित अंगठे वगैरे सह्या द्या, बाहेर पडा, संपलं का. कारण वाट एकच आहे, एकच दार आहे, घुसणारा बी एकच, बाहेर पडणारा बी एकच आहे आणि फॉर्म देणारा बी एकच आहे. पण तुमच्या गावात मी सगळे सहकार्य करतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. ठीक आहे, धन्यवाद.
या सकाळपासून निघालेले आपल्या त्यांनी शब्द दिलेला आहे, शेवटच्या सदस्यापर्यंत ते नोंदणीसाठी आज सहा वाजेपर्यंत ते प्रयत्न करणार आहे.
मी सहा वाजेपर्यंत थांबायला तयार आहे, तुमचं करणार आहे
हा, तर या ठिकाणी आपण वर्मा साहेब आणि त्यांचे आलेले चार ऑपरेटर, महिला कर्मचारी, पदाधिकारी यांचा आपण टाळ्या वाजून जोरदार स्वागत करू.
टीम. आणि जे नमणारे सोडणारे त्यांची विनंती मान्य करा. जे टेबल बसले.
आणि आता याच्यानंतर गाव घेतल्या जाईल तर त्या सदस्यांनी मध्ये यायचं ना, केवायसी करून घ्यायची, साहेबांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पालन करायचं.
बर,
वर्मा साहेब हे जिल्ह्याचे प्रमुख आहे आणि त्यांनी प्रमुख या नात्याने आपल्या गावाला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे आभार, सगळ्या टीमचेही आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि सगळ्यांनी नियमाचं पालन करायचं. या कॅम्पसाठी या विभागाचे आमदार, माजी विधानसभा अध्यक्ष आदरणीय हरिभाऊ बागडे नाना यांनी विशेष प्रयत्न करून हा कॅम्प दिलेला आहे.
हे दोन
आपल्या भागातील लोकांसाठी काहीतरी सुविधा द्यावी, लोकांची दैन होऊ नये. बाहेर जिल्ह्यामध्ये, बाहेर तालुक्यामध्ये जाऊन तिथं दिवसभर वाया घालण्यापेक्षा आपल्या भागामध्ये कॅम्प कसा येईल, तर माननीय बांधकाम उपायुक्त आणि आदरणीय आमदार वर्मा साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी कॅम्प लागलेला आहे.
आभार.
त्यामुळं आपण नानांचे आणि या सर्व टीमचे परत एकदा आभार मानूया आणि टाळ्या वाजून त्यांना या ठिकाणी अनुमोदन देऊ.
हां, बोला सर.
आज जातेगाव येथे बांधकाम कामगार यांच्यासाठी संसार बाटली म्हणजे घरगुती भा भांडे यासाठी तालुक्यामध्ये जातेगाव या गावी आपण के वाय सी कॅम्प लावलेला आहे.
थोडं जोरात.
यासाठी माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्रीचे आमदार माननीय हरिभाऊ बागडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कॅम्प लावतोय. त्यामध्ये त्यांचा आम्हाला भरपूर मदत झाली. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व अधिकारी, महिला अधिकारी, जिल्ह्याचे भांडे वाटपांचं ज्यांच्याकडं काम आहे असे ते वर्मा साहेब, आमचे भारतीय जनता पक्षाचे सर्व जातेगाव येथील सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आता के वाय सी करण्याचं काम या ठिकाणी अधिकारी चालू आहे. या ठिकाणी जवळजवळपास आता सात आठशे लोक आलेले आणि आता याच्यानंतर हा हजाराच्या पुढे आकडा जाऊन दीड हजारापर्यंत जाणार आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा कॅम्प चालणार आहे असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि उर्वरित लोकांचाही कॅम्प लवकरात लवकर आम्ही तुम्हाला देऊ, या योजनेपासून कोणीच वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल असं बांधकाम कामगार या विभागातर्फे आम्हाला सूचना देण्यात आली. या ठिकाणी हे जे नागरिक आहे हे भरपूर दिवसापासून त्यांनी नोंदणी करून ठेवलेली आहे आणि प्रतीक्षेमध्ये होते की आम्हाला संसार उपयोगी भांडे केव्हा मिळेल आणि कधी मिळेल. तर नक्कीच आता केवायसी झाल्यावर लगेच उद्या परवा त्यांना आपण प्रत्यक्षात भांडेही देणार आहे. आणि शासनाचा जे धोरण आहे की फर्स्ट कम आणि फर्स्ट रेफरन्स, त्याच पद्धतीमध्ये सकाळी सुरुवातीला जो कामगार आला त्याचा अर्ज आम्ही पहिले घेतला, दुसरा आला त्याचा दुसरा घेतला, तिसरा आला तिसरा घेतला, शंभरावा आला शंभरावा घेतला. कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता, कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही पंथाचा असो, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही विचाराचा असो, आम्ही प्राधान्यक्रम नरेंद्रभाई मोदी यांचे हात मजबूत करण्याचं छोटा हा फॉर्म्युला म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट रेफरन्स, सगळ्यांना रांगेमध्ये घेऊनच हे केवायसी करून प्रत्येकाला भांडे वाटपाचं काम नियमाने निशुल्क कुठल्याही प्रकारचा एक रुपया न घेता आम्ही करत आहोत. धन्यवाद.
तुमचं नाव आणि पद सांगा सर.
मी अभिषेक गाडेकर पाटील, भारतीय जनता पार्टीचा तालुक्याचा पदाधिकारी आणि माजी पंचायत समिती सदस्य, जातेगाव गण.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.